नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आपला आजचा जो व्हिडिओ आहे परत त्याच विषयावर आहे. विषय कुठला? मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना. आणि या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला माहितीच आहे, मी रोज तुमच्याच प्रश्नांवर उत्तरांचा व्हिडिओ शेअर करत असते. तर आज आपले जे प्रश्न आलेले आहेत ते बऱ्याच महिलांचं असं म्हणणं आहे की ताई e-KYC होतच नाही. अजूनही त्यांचं असं म्हणणं आहे ताई e-KYC होत नाही. मी काल एक व्हिडिओ शेअर केला, तुम्ही पाहिला का तो व्हिडिओ? ज्या महिलांचं आपल्या पोर्टलवर म्हणजे जेव्हा तुम्ही e-KYC करायला जाता त्यावेळेस ज्या महिलांचं तिथं असं दिसतं की तुम्ही लॉग इन करता आणि लॉग इन केल्यावर तुम्हाला तिथं तुमचा आधार नंबर टाकल्यावर असं दिसतं की तुमचं आधार कार्ड पात्र यादीत नाही, मग त्यावेळेस तुमची e-KYC होत नाही. तर त्या संदर्भात तुम्हाला काय करायचं आहे, कशा पद्धतीने e-KYC करायची आहे, कुठं e-KYC होत नसेल तर कुठं जायचं आहे, या विषयावर मी काल व्हिडिओ शेअर केला आहे. त्याची लिंक मी तुम्हाला याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देते, तर नक्की तो एकदा व्हिडिओ पहा. ज्यांची e-KYC होत नसेल आणि तुम्हाला तिथं काही अडचण येत असेल तर तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला तिथं मिळणारच आहे जेव्हा तुम्ही तो व्हिडिओ पाहाल. आता पुढचा जो मुद्दा आहे, बऱ्याच महिलांचं असं म्हणणं आहे ताई आम्हाला सप्टेंबरपर्यंत हप्ता नाही आला, पण आम्ही आता e-KYC केलेली आहे, तर आम्हाला ऑक्टोबरचा हप्ता येईल का आणि इथून पुढे आमचे पैसे कंटिन्यू चालू राहतील का? तर ह्याच्यामध्ये मी तुम्हाला एकच सांगणार आहे, जोपर्यंत आपल्याला ऑक्टोबर महिन्याचं वितरण होत नाही, आता समजा तुम्हाला जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर सगळेच हप्ते म्हणजे मागचे जेवढेही हप्ते आहेत ते आले नाहीत, जूनपासून सप्टेंबरपर्यंत जर तुम्हाला हप्ते आले नाहीत आणि तुम्ही आता e-KYC केली आहे, आता आपलं जेव्हा ऑक्टोबर महिन्याचं वितरण होईल तेव्हा आपल्याला समजेल की तुम्हाला हप्ता येतो का नाही. कारण का ऑक्टोबरचं वितरण झाल्याशिवाय आपल्याला कळणार नाही. कारण बऱ्याच महिलांचं असं झालं, जून, जुलै आणि ऑगस्ट त्यांना हप्ते नव्हते आले, पण त्यांनी जशी e-KYC केली त्यांना सप्टेंबरचा हप्ता आलेला आहे. त्यामुळे मी हे बोलत आहे, एकदा ज्यांचीही e-KYC झाली आहे ना, एकदा समजेल आपल्याला की अगोदर हप्ते बंद होते आणि आता तुमचे जे आहे ते e-KYC झाली आहे, मग तुम्हाला हप्ता येतो का? तर नक्कीच ऑक्टोबर महिन्याच्या वितरणाची वाट पाहू आपण. एकदा ऑक्टोबर महिन्याचं वितरण झालं ना की आपल्याला समजेल. आणि सगळ्यात महत्त्वाचा दुसरा जो मुद्दा आहे तो असा आहे की ताई आपल्याला e-KYC करण्यासाठी शेवटची तारीख कुठली दिलेली आहे? तर शेवटची तारीख आपल्याला 18 नोव्हेंबर दिलेली आहे. आता सध्या तरी हीच तारीख अजून आपल्याला सरकारकडून डिक्लेअर झालेली आहे e-KYC करण्यासाठी, बरोबर. आता जर पुढे अजून काही तारीख वाढली किंवा आपल्या e-KYC मध्ये काही अपडेट झालं, काही e-KYC शिथिल होणार असं जे काही तुम्ही बघत असाल बऱ्याच न्यूज चॅनलमध्ये, तसं जर काही झालं तर होऊ शकतंय की चेंजेस होतील. आता हा एक मुद्दा आहे. आणि दुसरा मुद्दा मी जो बोलणार आहे की आपली जी e-KYC आहे, आता ह्याच्यामध्ये ज्या महिलांकडे पतीचं किंवा वडिलांचं आधार कार्ड नाही, सगळ्यात मोठा जो प्रॉब्लेम आहे तो याच महिलांचा आहे. आपण वारंवार सरकारला व्हिडिओ टॅग करून शेअर केलेले आहेत. आपण महिला बालकल्याण विभाग मंत्री अदितीताई तटकरे यांना व्हॉट्सअप मेसेजसुद्धा केलेला आहे. मी माझ्या स्तरावर प्रयत्नही करत आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. पण ह्याच्यामध्ये मला असं म्हणायचं आहे की सरकारने ह्याची दखल घ्यावी आणि दुसरं म्हणजे आपले जे न्यूज चॅनल आहे ना त्यांनी सुद्धा हा मुद्दा थोडासा लावून धरला पाहिजे. पण तुम्ही सध्या बघत आहात की सेकंड आधार कार्ड संदर्भामध्ये कुठल्याही न्यूज चॅनलवरती ही बातमी सध्या दाखवली जात नाही. जर न्यूज चॅनलनी ही कुठलीही बातमी दाखवली की या महिलांकडे सेकंड आधार कार्डच नाही तर त्या करतील कसं काय ई केवायसी? म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आहे ना, सेकंड आधार कार्ड नाही तर ई केवायसी होणार का? होऊ नाही शकत. आता ह्याच्यामध्ये काहीतरी अपडेट येणं अपेक्षित आहे आणि मला पूर्ण खात्री आहे, जसं मी नेहमीच बोलते की मला पूर्ण खात्री आहे की सरकारकडून या विषयावर नक्कीच काहीतरी आपल्याला माहिती येणार आहे. अजून एक महत्त्वाचा मुद्दा, आपल्या महाराष्ट्रामध्ये बऱ्याच अंगणवाडी सेविकांचेही प्रॉब्लेम आहेत. तर आता मला फोन म्हणजे मला अंगणवाडी सेविकांचाही फोन बऱ्याच वेळा आलेला आहे की ताई तुम्ही आम्हाला पण मदत करा, आम्हालाही समजत नाहीये की आमच्याही अडचणी आहेत त्या सोडवल्या जावा असं आम्हाला वाटतंय. तर त्यानिमित्तानं आपण आता सध्या अंगणवाडी सेविकांसाठी, महाराष्ट्रातील सर्व अंगणवाडी सेविकांसाठी जेवढ्या आपल्यापर्यंत कनेक्ट होतील त्यांच्यासाठी मी व्हॉट्सअप ग्रुप बनवलेला आहे. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. पण या ग्रुपमध्ये फक्त आणि फक्त अंगणवाडी सेविकांनीच जॉईन व्हायचं आहे, बाकी इतर लोकांनी कोणीही जॉईन व्हायचं नाही. हा मी स्पष्ट तुम्हाला मेसेज देत आहे, कारण का माझे तसे ग्रुप आहेत वेगवेगळे, जसं त्याच ग्रुपच्या माध्यमातून जेव्हा त्यांचे प्रश्न मला येतील तेव्हा मला कळेल की काय काय अडचणी आहेत त्यांना. तर त्या पद्धतीने आपण आता हे नवीन काम हाती घेतलेलं आहे. मला अपडेट द्यायची होती, तर तुमच्याही ओळखीच्या कोणी अंगणवाडी सेविका असतील तर त्यांच्यापर्यंत आपल्या ह्या व्हिडिओच्या लिंकला तुम्ही जरूर शेअर करू शकता. योजनेच्या अंतर्गत तुमचे जे काही प्रश्न असतील मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, तुमच्याच प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ घेऊन येणार. ऑक्टोबरचा हप्ता, ऑक्टोबरच्या हप्त्यासंदर्भात अजून कुठलीही अपडेट आलेली नाही, जसं मी सांगितलेलं आहे. आणि जेवढा अंदाज मला आहे की आपल्याला ऑक्टोबरचं वितरण नोव्हेंबरमध्येच होईल, साधारण 1 ते 10 तारखेच्या आत नोव्हेंबरच्या तुम्हाला हे वितरण होणार आहे. बाकी तर GR आल्यावर मी तुम्हाला सांगणारच आहे. चला तर मग परत भेटूया तुमच्याच प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ घेऊन. नक्की आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगत जा. कमेंट करायला पैसे लागत नाहीत, कमेंट करत जा ना. पैसे लागतात का कमेंट करायला मला सांगा बरं. आणि शेअर करायला पैसे लागतात का? आपण इकडच्या बातम्या तिकडं, तिकडच्या बातम्या इकडं, नको त्या गोष्टी आपण शेअर करत असतो, बरोबर ना? तर कामाची जी गोष्ट आहे, कामाचे व्हिडिओ आहेत, कोणाला तर तुमच्या माध्यमातून मदत होईल तर तुम्ही आपल्या व्हिडिओला शेअरही करू शकता, लाईक करू शकता, व्हिडिओला हाईप करू शकता, बरोबर, आणि सबस्क्राईब सुद्धा करू शकता. आणि ह्याला एकही रुपया लागत नाही, म्हणजेच हे सर्व करायला एकही रुपया लागत नाही. बेल नोटिफिकेशन दाबा जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील जेव्हाही मी व्हिडिओ अपलोड करेल, बरोबर. चला तर मग भेटू परत तुमच्याच प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.